तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की 2025मध्ये नवीन लाभार्थ्यांचे कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांचे घरकुलमध्ये नाव ॲड झालेले आहेत ते आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण मोबाईलमध्ये घर बसल्या ते हे 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पूर्ण PDF तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे तुमच्या गावची कोणाकोणाची लाभार्थ्यांची नावे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर pmayg.in.nic हे वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल PMAYG beneficiary, या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्वप्रथम हे असं इंटरफेस दिसतच असेल वेबसाईटचा. तर 3 नंबरला तुम्हाला दिसत आहे आवास सॉफ्ट, या बटनावरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर रिपोर्ट तुम्हाला 1 नंबरला दिसत असेल, रिपोर्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसत असेल. तर तुम्हाला असं स्क्रोल करत जायचं आहे आणि शेवटला खालून 2 नंबरला एच नंबरला सोशल ऑडिट रिपोर्ट हे ऑप्शन दिसतच असेल. त्यामध्ये तुम्हाला एकच ऑप्शन दिसत असेल, बेनिफिशियरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन, या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं माहिती भरायची आहे. थोडक्यात ऑल स्टेट्स इथे भेटणार आहे तुम्हाला. तर तुमचं राज्य निवडायचं आहे, जसं की आपलं महाराष्ट्र आहे तर आपण महाराष्ट्र चूज करू. स्टेट चूज केल्यानंतर खाली तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. तर माझा जिल्हा लातूर आहे तर मी लातूर निवडेल. तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचा जो काही तालुका असेल तो. तालुका झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची यादी येईल, त्या गावाच्या यादीमध्ये तुमचं गाव कोणतं आहे ते तुम्हाला गाव चूज करायचं आहे. तर गाव चूज झाल्यानंतर तुम्हाला खाली कोणत्याही इसवी सनची पाहिजे आहे PDF, तर तुम्हाला कोणत्या इयरची पाहिजे आहे तर तुम्ही इथे इयर चूज करू शकता, 10 11 11 12. तर मला 24-25ची पाहिजे आहे तर तुम्ही आता 24-25ला मी क्लिक करणार. 24-25ला क्लिक केल्यानंतर मी इथं खाली तुम्हाला शेवटचा एक ऑप्शन येईल, कुठल्याही योजनेमधून तुम्ही लाभ घेतलेला आहे. तर आपण योजना घेतलेला लाभ आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, 1 नंबरला ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि सुरुवात नंतर इथे शेवटला तुम्हाला कॅप्चा दिसत असेल, हा कॅप्चाचा आन्सर द्यायचा आहे आणि आन्सर देऊन खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर सबमिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे खाली डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF हे बटन दिसतच असतील तुम्हाला. तर इथे तुम्ही खाली पाहू शकता तुमच्या गावच्या लाभार्थ्यांची यादी दिसतच असेल इथे तुम्हाला. तर तुम्ही इथे डाउनलोड PDF या बटनावरती क्लिक करू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये ती PDF download करून घेऊन तुम्ही पाहू शकता कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांचे घरकुलमध्ये नावे ॲड झालेले आहेत, कोणाचे नाही. मग तुम्ही अर्ज दिला होता, तुम्ही नाव आले नाही तर तुम्ही ग्रामसेवकाला जाऊन भेटू शकता, माझं नाव आलेलं नाही, हे तुम्ही नंतर तुम्ही चौकशी करू शकता. इथं सर्वप्रथम तुम्हाला डाउनलोड PDF या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि PDF download करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मित्रांनो, इथं वरी आपल्याला नोटिफिकेशनमध्ये PDF download झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, हो का, हे आपले डाउनलोड झालेली यादी आहे. इथं नाव भेटणार तुम्हाला, स्कीमचा नेम भेटणार, नंतर तुमचा नरेगा कार्डचा नंबर, सगळं सगळं डिटेल तुम्हाला इथे भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या कशा कशा यादी आहे. तर तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घेऊ शकता डाउनलोड करून. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन घरकुल लाभार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, comment, शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा एक डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही नक्की जॉईन करा. का बरं तर तुम्हाला तिथे डेली नवीन नवीन अपडेट भेटत असतात. तर धन्यवाद मित्रांनो, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. Thank you.